नमस्कार मंडळी, अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. जम्मू काश्मीरमधून एक अत्यंत दुःखद आणि हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. डोडा जिल्ह्यातील इंडियन आर्मीचे वाहन भीषण अपघाताला समोर गेलं आहे. कर्तव्य बजावत असताना जवानांना घेऊन जाणारे हे वाहन अचानक रस्त्यावरील नियंत्रण सुटल्याने थेट दरीत कोसळलं. ही दुर्दैवी घटना डोडा जिल्ह्यातील खानी टॉप परिसरात घडली आहे. डोंगराळ आणि वळवळच्या रस्त्यावरून जात असताना वाहन सुमारे दोनशे फूट खोल दरीत कोसळल्याचे सांगितले जात आहे. या भीषण अपघातात अनेक जवान जागीच शहीद झाले असून काही जवान गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची प्राथमिक माहिती मिळताच लष्कर, पोलीस आणि स्थानिक प्रशासन तात्काळ बचावकार्य सुरू केलं आहे. मात्र परिसर अतिशय दुर्गम आणि कठीण असल्यामुळे बचाव कार्याला मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला आहे. खोल दरी, अरुंद रस्ता आणि प्रतिकूल हवामानामुळे मदत पोहोचायला विलंब झाला. जखमींना जवानांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. काही जवानांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर येत आहे. लष्कर लष्कराकडून अधिकृत तपास सुरू असून अपघात नेमका कशामुळे झाला याचा शोध घेतला जात आहे. देशासाठी आपलं कर्तव्य बजावत असताना अशा प्रकारे वीरमरण आलेल्या जवानांच्या बलिदानाला संपूर्ण देश सलाम करत आहे. त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळून असून संपूर्ण देश या कठीण प्रसंगी त्यांच्या पाठीशी उभा आहे. या दुर्घटनेनंतर संरक्षण मंत्री आणि वरिष्ठ लष्कर अधिकाऱ्यांनी तीव्र दुःख व्यक्त केले आहे. देशाच्या सुरक्षेसाठी अहोरात्र सेवा करणाऱ्या वीर जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली. देव त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच प्रार्थना. भारत माता की जय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.